सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
निलंगा येथे गरीब, गरजवंत व वंचित उपेक्षितांच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा म्हणजे श्रमिक विकास संस्था निलंगाद्वारा संचालित वेणुताई यशवंतराव चव्हाण प्राथमिक व प्रतिभाताई पवार प्राथमिक आश्रमशाळा आहे. दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी शाळेच्या पहिल्या दिनाचे औचित्य साधून नूतन प्रवेशित विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ, माझी शाळा सुंदर शाळा अशा टोप्या विद्यार्थ्यांना देऊन स्वागत करण्यात आले. तसेच उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व संस्थाचालक ज्येष्ठ साहित्यिक विलास माने व सचिव विकास माने यांच्या हस्ते शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपण करून त्यांचे संगोपन करण्याचे, त्या वृक्षाला जपण्याची गरज आहे, त्याचे महत्त्व नूतन विद्यार्थ्यांना सांगून विद्यार्थी प्रवेशाचा आनंद उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्था अध्यक्ष विलास माने, सचिव विकास माने, कोषाध्यक्ष आशाताई जाधव, माजी नगरसेविका कलावतीताई माने, मुख्याध्यापक श्रीमती एस टी पंडित, मुख्याध्यापक विष्णुकांत गणेशवाडे, पर्यवेक्षक दशरथ जाधव, ज्येष्ठ शिक्षक शेषराव मंबाळे, शिवराज आष्टुरे, श्रीशल्य बिराजदार, पुतळाबाई राठोड मॅडम यांच्यासह आदी शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. या प्रसंगी शाळेचे मुख्य प्रवेशद्वार व शाळेच्या परिसराचे रंगरंगोटी करून फुग्यांनी व फुलांच्या माळांनी सुशोभित करण्यात आले होते. उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वॉटर बॉटल, वह्या, पेन व नवीन पाठ्यपुस्तके मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी बोलताना संस्था अध्यक्ष विलास माने म्हणाले, गरजू, गोरगरीब, वंचित, उपेक्षित, भटक्या विमुक्त विद्यार्थ्यांच्या विकासासाठी आश्रमशाळा कटिबद्ध असून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेच्या अभ्यासक्रमासोबत शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमाचे आयोजन केले जात असल्याने त्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्रीमती एस टी पंडित यांनी केले. सूत्रसंचालन अजय पाटील यांनी तर आभार बी टी पवार यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम झारेकर.